मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार आहेत ना? आत्ताच मस्त की मॉर्निंग झालेली आहे आणि तुम्हाला बी वाटत आता हिचा असा का लुक आहे, पण माझी घेतलेली आहे मेकअप करण्यासाठी. तर पहिला माझा हा लुक दाखवते, नंतर मेकअप केल्यावर लुक माझा चेंज होणार आहे. म्हणजे नॉर्मलच मेकअप आहे, नंतर आपल्याला चेंज करून दुसरी डबल मेकअप करायचे आहे. हा साधाच आपला होणार आहे. आणि बघा इकडं ऋषाली सुद्धा बसलेली आहे, मेकअप करायला आलेली आहे माझी. तर चला आता मेकअप करायला आम्ही घेतो आणि मग लास्टपर्यंत ब्लॉग बघा, खूप छान होणार आहे ना. आता शूटवरचा आम्ही तिकडूनचा शूट करणार आहेत, कसा आम्ही शूट करणार आहेत कसा नाही, कधी मी असा केला नाही, म्हणजे कधी माझा शूट कधी झाला नाही, पण फर्स्ट टाईम करणार आहे ना. कसा ब्लॉग वाटला ते कमेंटमध्ये सांगा ना, मी कशी कशी ॲक्टिंग करणार आहे, म्हणजे तुम्हाला आवडली ना तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला नंतर भेटते तुम्हाला. आपला साधा लुक झालेला आहे, म्हणजे अजून करायची, अजूनपर्यंत काय घातला नाही, पण तिकडे जाऊन घालणार आहे. चला इथून घरातून आता आम्ही निघलेलो आहे. बघा पूजा बिजा खूप म्हणजे खूप टाइम झाला, उशीर तर भरपूरच झालेला आहे आम्हाला, म्हणून त्याच्यामुळं घाई घाई मी आता गाडीमध्ये सगळं घालते. चला कसा लुक वाटते मस्तपैकी.
तयारी करायला बोलतो गेस्ट रूम मध्ये आई तयारी केल्या. कॅमेरामॅन आले का नाही करा अजून?
आणि आमची पूजा, पूजाचा नंतर आहे, म्हणून ती थांबलेली आहे, ती थोड्या वेळात मेकअप करणार आहे.
कोणता कॅमेरा आहे?
पहिला आमचा आहे म्हणजे टेक म्हणजे ऍक्टिंग करायची आहे, त्याच्यामुळं पूजा थोड्या वेळात करणार आहे. तशी ऋषाली आहेच आमच्या बरोबर मेकअप करायला, काही टेन्शन नाही.
बाबा
<laughs> हा
उतरला टापाचा.
चला आता तिकडे गेल्यावरच तुम्हाला भेटते. आता गाडीमध्ये आहेत रोशनचे. इकडे बघा आम्हाला लिफ्ट मध्ये जागाच होत नाही, <laughs> आम्ही सगळेजण चेपलो.
बाबा
मग बॅग आहेत ना त्याच्यामुळे, दुसरा काही नाही, त्याच्यामुळे जागा होत नाही. आता आम्ही चाललो सहावे, दाबलाच नाही.
सहावा मधला दाबले का? हो.
चला आलो आता आम्ही. बघा मस्त की आम्हाला वेफर सुद्धा इकडे आणलेले आहे आणि पूजा रोशन मस्त की खायला भुक्कड सारखे खायला लागलेले आहेत. आणि इथं माझी आमची ऋषाली बसलेली आहे, मस्त की तिने इथं खाल्लेलं आहे.
खाल्लेला आहे, मूस खाल्लेला आहे.
आणि आता आपण खाली जाणार आहेत. <laughs> पागल बघा सगळं सेटअप केलेलं आहे मस्तपैकी. आता आपण खाली जाणार आहे
हो.
मग. आणि रोशन बघा आज किती क्यूट वाटते, पण त्यांनी काहीच केलेलं नाही, एकदम सिंपल आहे. चल पूजा.
पाणी.
काय ग, काय बोलता?
सो गाईज, बघू शकता माझा चेहरा, माझा ओरिजिनल चेहरा आणि
<laughs> गाई चला आता इथं सगळं सेटअप चालू आहे म्हणजे, आणि मला थोडासा घाबरल्यासारखा झालेला आहे, म्हणजे मी फर्स्ट टाइम करते ना, त्याच्यामुळं थोडासा म्हणजे असं वाटते, वेगळंच वाटते, वेगळंच फील होते मला, दुसरा काही नाही. पण होईन, सगळ्यांचा सपोर्ट भरपूर आहे इथल्या लोकांचा, खूप छान आहे मस्तपैकी. तर काय काय होते ते ब्लॉगमध्ये मी शूट करते आणि खूप छान एकदम ब्लॉग होणार. पण आपला हा ब्लॉग लेट पडणार आहे, मग आपला गाणी पडल्यावर त्याच्यानंतर हा ब्लॉग टाकणार आहे मी. आणि पूजाचा बी ब्लॉग चालू आहे, पूजा तर माझा सगळा कॉमेडी टाकणार आहे खरोखर, ही तर माझी पूर्ण वाट लावणार आहे, ते त्याच्यामध्ये तुम्हाला दिसणारच आहे.
बघा माझा बाबू सुद्धा आलेला आहे, आमच्या आई सुद्धा आलेली आहे ना, माझे मिस्टर सुद्धा आलेले आहेत. तर चला आता आपला किचन मध्ये शूट आहे, तर आपण किचन मध्ये शूट करणार आहेत. खूप छान
बिंदास, अगदी झटका बिंदास द्यायला.
<laughs>
हे आमची वहिनी, मोठी वहिनी आहे ना.
सेटअप बघा कसा आहे एकदम. आणि आता किचन जवळचा जो शूट मस्तपैकी खूप छान झालेला आहे आणि सॉन्ग बी खूप छान आहे.
नाही ना, ओरिजिनल तो बनव बनव बनव.
चला आता आपला दुसरा शूट होणार आहे मस्तपैकी. बघा सगळेजण इकडे आहेत, मस्तपैकी फोटो शूट चालू आहे आणि आता आपला शूट करायचा आहे.
हा, एक शॉर्ट घेत होता काल येते.
माझा एकदम साधा लुक आहे, म्हणून मी साधे एकदम साडी लावलेली आहे, सिम्पल.
एक तो म- ह्याचा होता ना ऍक्टचा.
आई चल चालू वहिनी चल.
अगं ताई ऐक,
नको.
पैसे नको ना तुला, घे काहीतरी घे.
चला आई.
घे ना काहीतरी.
चला परत आपला लुक चेंज झालेला आहे. का सांगू आता आपल्याला ड्रेस आपल्याला आता ड्रेसचा लुक दाखवायचा आहे, म्हणजे असा घरातला नॉर्मल आपला असते तो. आणि खूपच टाईम झालेला आहे, आत्ता वाजले संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत, अजूनपर्यंत म्हणजे अर्धच शूट झालेलं आहे. आणि दुसरी जणं गेलेले आहेत, सगळीजणं म्हणजे त्यांचा गाण्यांवर नाच आहे म्हणून अर्धे जणं तिकडे गेलेले आहेत. आणि मला घरातला थोडासा म्हणजे असं नॉर्मल असं हे करायचं आहे, तो आपल्याला एक म्हणजे रोल करायचा आहे. तर खाली गणपतीचा डेकोरेशन चालू आहे, तुम्हाला मी दाखवते बघा. सेम असली गणपती आहे बघा, सेम असली गणपती आहे. तर त्यांची तयारीच चालू आहे, म्हणजे डेकोरेशन चालू आहे. आणि अर्धी सगळी शूट करण्यासाठी बाहेर गेलेले आहेत. तर आम्ही अर्धी जण म्हणजे आई तर वरती आराम करते. हे बघा खूप छान मस्त की डेकोरेशन, इकडं सामान आहे, सगळं डेकोरेशन चालू आहे. आणि आईचा आमच्या इकडं आराम यांचा चालू आहे बघा. आमचे हे सुद्धा इकडे बसलेले आहेत, सगळ्यांचा आराम चालू आहे. बघा किती छान वाटते, हे बघा मस्त पैकी वाटते.
छान नाही फोटो काढतो मला. चल एक पण ना फोटो काढला माहिती, एकटी माहिती का त्यांच्या मध्ये मला जमलंच नाही.
फोटो नाही काढला तुम्ही? आणि इकडे बघा पूजा एकदम पाण्यामध्ये नाचलेली आणि जी पूर्ण एकदम म्हणजे साडी घाण झाली.
गाईज बघा, आणि खूप खाली घाई आहे जायची, म्हणजे शूट करायची सगळा माझ्यावरच राहिलेला आहे. पण मला थोडा मेकअपला उशीर नाही, आम्हाला तरी किती लय खूप पटापट वृषालीने मेकअप केलेले आहे, पण यांची खूप घाई झालेली आहे का पटकन ये पटकन ये मेकअप करून. तू न कशाला तोंड धुतस? पूजाला घाई झाली मेकअप काढायची नाही, इथं माझा मेकअप चालू आहे. <laughs> समोर बघ, समोर बघ.
पापण्या लावल्या, पापण्या लावल्या ना.
गाईज माझा लुक बघा आज कसं वाटते एकदम मस्तपैकी. आता रेडी झालेली आहे मस्तपैकी. वृषालीने खा खूप छान मस्तपैकी मेकअप केलेले आहे. आणि रोशन बघ कसं बघते. आणि इथं पूजा बसली, पूजा तर लय वैतागलेली आहे. आज अख्खा दिवस आमचा इकडेच गेलेला आहे. इकडे बसलेले आहेत, कसला सेटअप केलेला आहे. इकडे गणपतीचं आगमन सुद्धा झालेलं आहे.
हा नाचा. हा स्माईल रोशन, पैसे पाण्याचा.
आम्ही खायला घेतलेले आहेत रसगुल्ले. शूट खूप छान झालेलं आहे. आता मी चाललो घरी. रसगुल्ले खायचे आहेत आणि जेवण करायचे. इथं जेवण आहे, इथून जेवून डायरेक्ट घरी. उद्या सकाळी मला घरी जायचं आहे ना, फक्त आपला ब्लॉग थोडा लेट पडणार आहे. काय नाही, आपलं गाणं पडल्यावर मग ब्लॉग पडणार आहे. चला पहिला मी खाऊन घेते. काही पॅकअप झालेला आहे, मस्तपैकी शूट झालेलं आहे ना. आता आम्ही सगळे निघलेले आहे घरी जायला.
आता भेटता तुला मी नंतर.
चला चला गाईज, आता आपण घरी जाऊनच भेटणार आहेत. चला बाय, चाललो आम्ही. गाईज बघा, हा आताशी खूप बोलत होता, पण मी कॅमेरा चालू केला आणि लगेच गप्प बसला.
चुप ग बाय.
शूटला पण खूप मजा आली, खूप मजा, खूपच मजा आली. सगळी जण होती.
एक एक सेकंदाला ब्लॉग चालू करत.
हा मग चल चल, लिपाली का नाही? नाही आली. झाला बाबा आमचं शूट मस्तपैकी. चलो बॅग घ्या, ही बॅग वजन आहे. बाबू दे बॅग.